त्या नदीमध्ये अनेक प्रकारचे प्रेत वाहून येत होती, त्याला सुद्धा मी स्वतः बंदोबस्त केलेला आहे. मी स्वतः बंदोबस्त केलेला आहे. ते अलीकडे आणून त्याचा पंचनामा वगैरे करून त्या पोलीस स्टेशनला पाठवलेला आहे. आमच्या आजोबाजोबांनी पण हे सुद्धा काम केले गेलेलं आहे. आणि बैलगाडीमधून प्रेत आम्ही पंढरपूरला पाठवले गेले आहेत पोस्टमार्टमसाठी. अशा प्रकारचे आम्ही आतापर्यंत कामं करत आलो. पण तो त्यातून जो आता जे काय सारा वसूल निघतो, तो आता सारा वसुली म्हणजे पूर्वी काय असायचं, एक गुंठा जमीन क्षेत्र डाग ज्वारी क्षेत्रामध्ये जायचो आणि ज्वारी क्षेत्रामध्ये एक गुंठा बाय गुंठा या ठिकाणी असणारं क्षेत्र मोजायचं आणि त्यातील काय धान्य होईल ते धान्य होईल बडवायचो आम्ही. ती मी स्वतः बडवलेले आहेत, बडवायचे ती कंस, त्याच्यावर काय धान्य होईल त्याच्यावरून सारा मोजला जात होता. त्या शेत शेताचा सारा मोजायचं म्हटलं तर ही अशी प पहिल्यापासून पद्धत आहे. आता काय ते बाजूला गेलं ते आता विषय क गौण आहे. आता जो सारा असतो तुमच्या क्षेत्रावरून निघतो, बागायतावरून निघतो, अनेक प्रकार. पण आता सध्यासुद्धा ज्या आम्ही ज्या वेळेला सारा घेऊन जातो त्याचे आप सर्व व्हाउचर तयार केलेलं असतं, नाणी बनवले असतात, पाचशेच्या किती, शंभराच्या किती, पन्नासाच्या किती, रुपयाच्या किती, दोन रुपयाच्या किती, दहाच्या किती, हे अशी प्रत्येक नाणी त्या ठिकाणी व्हाउचर लिहिलेले असतात. आणि ते व्हाउचर आम्हाला ट्रेजरीमध्ये जमा करता असताना ज्यावेळेला ते ट्रेजरीचा आमचा हिशोब ज्यावेळेला बरोबर येईल त्यावेळेला ते ट्रेजरीवाला सुपरवायझर आमचा असताना तो सारा घेत होता. त्यातून एक जर नोट कमी पडले तर तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं यात तर आम्ही तर प्रामाणिकपणा म्हणून आम्हाला या ठिकाणी नेमले गेलेलं आहे. परंतु एखादी जर नोट कमी पडली गेली तर त्या ठिकाणी त्या कोतवालावर रामोशावर बसवा लागत होतं. अशी अवस्था पूर्वीच्या काळात होती.